मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी. यंदा दिवाळीच्या काळात प्रसिद्ध डबेवाल्यांची सेवा पाच दिवसांसाठी बंद राहणार आहे. दररोज लाखो लोकांच्या ऑफिसात वेळेवर जेवण पोहोचवणारे हे डबेवाले वीस ऑक्टोबर पासून पुढील पाच दिवस रजेवर जाणार आहेत. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर बहुतेक डबेवाले आपल्या गावाकडे, विशेषतः मावळ तालुक्यात जाण्याचा बेत आखत आहेत. डबेवाल्यांनी सांगितले की वर्षभर सतत काम करताना त्यांना फारसे सुट्टीचे दिवस मिळत नाहीत. त्यामुळे यावर्षी दिवाळीचा आनंद परिवारासोबत साजरा करण्यासाठी त्यांनी एकत्रितपणे पाच दिवसांची सुट्टी घेण्याचा निर्णय घेतलाय. दररोज मुंबईतील हजारो ऑफिसांना जेवण पोहोचवणाऱ्या या मेहनती डबेवाल्यांच्या सुट्टीमुळे काही दिवस कामकाजावर परिणाम होणार असला तरी नागरिकांनी याबाबत समजूतदारपणा दाखवण्याचे आवाहन करण्यात आले. डबेवाल्यांची संघटना प्रशासनाकडे विनंती करत आहे की या पाच दिवसांच्या रजेचा पगार कापू नये आणि कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस देण्यात यावा. त्यांच्या म्हणण्यानुसार वर्षभर ते अखंडपणे काम करत असतात आणि फक्त विशेष प्रसंगी जसे की पंढरपूर वारी, गावची जत्रा किंवा काही व्यक्तिगत कारणांनी अल्प सुट्टी घेतात. परंतु यावर्षी पहिल्यांदाच त्यांनी दिवाळीनिमित्त सलग पाच दिवसांसाठी सर्व सेवा थांबवण्याचा निर्णय घेतलाय. डबेवाल्यांच्या या निर्णयाला त्यांच्या कुटुंबियांनी आणि स्थानिक नागरिकांनी मोठा पाठिंबा दर्शवला आहे. दिवाळी सणाच्या उत्साहात आपल्या गावचा आणि परिवाराचा आनंद घेण्यासाठी ही पाच दिवसांची विश्रांती त्यांच्यासाठी आनंददायी ठरणार आहे. वीस ऑक्टोबर ते पंचवीस ऑक्टोबर या दरम्यान मुंबईतील डबे सेवा बंद राहणार आहे. त्यामुळे या काळात ऑफिस कर्मचाऱ्यांनी आपली जेवणाची व्यवस्था आधीच करून ठेवण्याचे आवाहन करण्यात येत आहे. दिवाळीनंतर सव्वीस ऑक्टोबर पासून डबेवाल्यांची सेवा नेहमीप्रमाणे पूर्वपदावर येईल. अशाच नवीन अपडेट्स पाहण्यासाठी बघत राहा NewsDotz.